श्री SWAAMI 77. आपल्यात अशी एक समजूत आहे की जन्मानंतर सहाव्या दिवशी सटवी म्हणजेच प्रारब्ध देवता कपाळावर या जन्मीचे सुखदुःखाचे भोग लिहिते व ते आपल्याला भोगावयास लागतात. ही कल्पना खरी मानली तरी एक गोष्ट निश्चित की तुमचे पूर्व जन्मजन्मांतरातील जे क्रियमाण म्हणजे संचित कर्म या जन्मी भोगण्यास प्रारब्ध रूपाने पक्व झाले असेल त्याहून निराळे एक अक्षर देखील ही सटवी म्हणजेच प्रारब्ध देवता तुमचे कपाळी लिहू शकणार नाही. ती केवळ कर्मफळ दाती देवता आहे. तुमचे प्रारब्धात जेवढा पैसा लिहिलेला असेल त्याहून एक पैही जास्त वा कमी कितीही खटपट लटपट केली तरी मिळणार नाही. अधिक धन मिळविण्यासाठी तुम्ही कोणत्याही वाममार्गाचा अवलंब केलात तरी ते मिळणार नाही आणि मिळाले तरी अचानक या ना त्या मार्गाने हातातून निसटून जाईल. शिवाय कुमार्गाचा आसरा घेतल्याने अनिष्ट क्रियमान निर्माण होईल हे निराळेच. धनासाठी उगाच धावपळ करू नको, कारण केवळ धावपळ केल्याने पैसा मिळत नाही. कारण खूप धावपळ केल्यानेच पैसा मिळणार असता तर गावातील कुत्रेच श्रीमंत झाले असते, कारण दिवसरात्र ते या गल्लीतून त्या गल्लीत सारखे धावत असतात, जराही शांत बसत नाहीत. पण अजून कोणीही कुत्रा धनवान झाल्याचे ऐकिवात नाही. सांगण्याचा भावार्थ एवढाच की तुमच्या पूर्वजन्मीच्या क्रियमाण कर्मानुसारच या जन्मी तुम्हाला सर्व सुखदुःखे, भोग, ऐश्वर्य मिळणार. कितीही वृथा खटपट केली तरी एक कपर्दिकही अधिक मिळणार नाही. धन्यवाद.